दिवशी दंगल झाली इथे, पोलीस हॉस्पिटलपर्यंत विषय गेले सगळे. जबाबदार आपलं खातं आहे ना, पण यांना वर्दी दिली जाते कशाला आणि कशाला सुट्टीवर गेलाय तो? काय कारण आहे?
मिसेसचं त्यांच्या कॅन्सरचं ऑपरेशन, त्याच्यासाठी ते गेलेलं.
पण आपण सागर कुठे येतो आपलं? तुम्ही याचा रिपोर्ट तयार करा. आपण वरतून काय एकाला तरी घरी हे करायला लागेल, तोपर्यंत हे सुधारणार नाही. असं सोपं नाही तो विषय. आम्ही कसं आमच्या हद्दीत तुम्ही काही आणा. आता पार्किंग आमच्या हद्दीत होते ना, मला पण बघून दे कसं करतात पार्किंग. मला पण यांची हिंमत आजमावून दे आता ह्याच्या पुढे. पण जे आपल्या सर्वेमध्ये नाही आहे त्याची माहिती व्यवस्थित तुम्ही तरी माहिती घ्या. मला सिद्ध करून दाखवा की माझ्या सर्वेमध्ये आहे. 2 तासात तोडायला लावतो, एक ठेवणार नाही. मग काय, माझा काय विषय चालत नाही. जे नियमामध्ये आहे ते करू ना आपण, मला काही हरकत नाही. पण हा बंद आहे जे काय आपण करतोय ते स्थानिक मच्छीमारांसाठी करतोय, हे तुम्ही अधिकारी म्हणून तुम्ही स्पष्ट समजून घ्या. इकडचे कोणाचे लाड सहन करायचे नाही उगाचचं, असं चालणार नाही.
बोटी सुरक्षित आत आले पाहिजे आमचं एवढं.
बोटीला कुठल्याही पद्धतीचा त्रास झाला तर त्रास मग आम्ही तुमच्या माझ्या माध्यमातून देऊ.
नसावरचा भाग पहिला दिसून त्या बोटी आत येतात.
तुम्ही काम करत असताना हे स्थानिक लोक आहेत, हे दिवस रात्र इथेच राहतात, बसायचं, ह्यांच्या प्रमुख लोकांशी बोलायचं, त्याप्रमाणे काम. तुम्ही आज काम करणार, निघून जाणार. आम्हाला आयुष्य घालवायचं नाही इथे, आमच्या पिढ्यानपिढ्या इथेच राहणार. म्हणून जे काय आपसात सगळ्यांना विश्वासात घ्या आणि करा ना काम. क्वालिटीचं झाला पाहिजे. कोणाची मला तक्रार आली ना, तुम्हाला परत कुठे ना कुठेतरी मला भेटायचंच आहे, अवघड जाईल मग.
दुसरा शेवटचा एक विषय होता, जो वाळू उपसा अनधिकृत केला जातो, तो आज खाडी जी 50% जी आहे ती सुद्धा 40% संपलेली आहे खाडी पूर्ण वाळू, ती वाळू
विषय सुरू केलेला आहे. पण गाड्यांच्या पार्किंगमुळे आमचे इथे प्रॉब्लेम होत चाललेले आहेत ना. आता परवा इथे गाड्यांच्या पार्किंगमुळे इथे लफडी झाली, मग आता त्याची पण फाईन तुम्हाला लावायची का? तर तुम्ही प्रोजेक्ट डिले केला आहे, इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. आणि इकडचा जबाबदार अधिकारी कोण आहे बंदरे खात्याचा? कोण बघतो? तुम्हाला इथे गाड्याची पार्किंगची परवानगी दाखवा मला. इथे आपल्या बंदरे खात्याच्या जाग्यावर, MMBच्या जागेवर गाड्यांची पार्किंग करू शकतो, मला परवानगी दाखवा.
फ्रेममध्ये आला.
हा? मग होते कशी परवानगी? मग गाडी लागते कशी इथे? तुमच्याकडे परवानगी आहे तर दाखवा, नाही आहे तर मी मुंबईला जाऊन तुम्हाला सस्पेंड करण्याची ऑर्डर काढतो.
कारण का नियम आहे काम. आता हे कशासाठी आम्ही करतोय? मी ह्यांना काय विचारलं, हे बोटिंगच्या पार्किंगसाठी ही जागा आहे, बरोबर आहे? मग इथे गाड्या कशा लागतात, त्याला जबाबदार मी धरायचं का? कारण का ह्याच अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे लावणारे आहेत ते आमचे जावई आहेत का कोण? काळजी घे म्हणजे काय? मुळात काय लागतात? शिस्त नाही. मग आम्ही हा प्रकल्प कोणासाठी करतोय? इकडल्या स्थानिक मच्छीमारांसाठी करतोय. आणि इथे दादागिरी करणारे लोक कशाला परवानगी द्यायची त्या लोकांना? तुमच्या हलगर्जीपणामुळे इथे लपडी झाली, मुलांना आमच्या डोकी फुटली इथे. मग जबाबदार कोण? मग तुम्हाला जबाबदार धरायला लागेल ना. मग तुम्हाला जेव्हा माहिती आहे, मग तुम्ही पण परवानगी खालती सांगितलं पाहिजे ना, असं होता कामा नये. कशाला परवानगी दिली? हा, मग टाकून दे मी सगळ्यांच्या, बघू आपण मग काय होतं इथे. मी हवा भरण्यासाठी नाही बोलत आहे, माझ्या खात्याच्या अधिकाऱ्याशी बोलतोय. शिस्त लावली पाहिजे ना. उद्या आपण एवढे खर्च करून तुम्ही इकडे एवढे जवळपास 70 किती 57 कोटी खर्च करणार, उद्या अगर इथे उद्या इथे बेशिस्तपणा येईल, मग उपयोग काय एवढा खर्च करून? अगर मूळ इकडल्या मच्छीमारांनाच फायदा होत नसेल तर? आणि कोणाची दादागिरी सहन करण्यासाठी आम्ही करतोय का इथे? काय झालं त्या कोण सांगेल मला इथे? पुढे या.
सर,
जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे ना, सामूहिक जबाबदारी आहे ना, त्यांची आमची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. मग
आम्ही लक्ष
मच्छीमारांचं साहित्य जो कचोरे वगैरे ती पहिली जाळण्यात आली, तिथनं सुरुवात झाली. जे मच्छीमारांना लागणारे जे साहित्य आहेत, जे कचोरे बोटी ज्याच्यावरती उभे करतात, छोटे फायबर जाळण्यात आले, तिथनंही सुरुवात झाली. त्याची केस आम्ही पोलीस स्टेशनला केली होती, तर गुन्हेगारांना जरासुद्धा शिक्षा झाली नाही. आज तागायत गुन्हेगार मोकाट फिरतायत.
आमच्या जागेवर, बंदर खात्याच्या जागेवर कोण ट्रेसपासिंग करताय?
सर, आम्ही लक्ष सर आता देऊ आणि त्याबद्दल
लक्ष देण्यासाठी तुम्ही त्या पदावर असलं पाहिजे ना. तुम्हाला वाटतं मी ठेवणार? एवढं सोपं आहे का? तुम्ही अगर आपण आपल्याला अगर आपली जबाबदारी पूर्ण करायला येत नसेल आणि आपल्या बेजबाबदारपणामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर मी परत संधी कशाला देऊ? डंपर लागतायत इथे आणि अनधिकृत डंपर लावणारे लोक आमच्याच इकडच्या हिंदू समाजाच्या लोकांवर हात उचलतायत आणि मी गप्प बसायचं? मग कशाला हे भगवे बिगवे घालून फिरायचे? अरे खात्याचा मंत्री म्हणून आणि आम्ही हिंदुत्व सरकार आहे म्हणून भाषणात बोलतो आणि आमच्या इथे हिंदूच मार खातायत, तर आम्ही काय करायचं मग? पुढे काय करणार?